राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी उत्सवाच्या कार्यक्रमाला सरन्यायाधीशांच्या मातोश्री जाणार की नाही, त्यांनी जावं की न जावं, ते योग्य आहे की अयोग्य, याच्याबद्दलच्या बऱ्याच चर्चा गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहेत. खरं तर कमलताई गवई या कार्यक्रमासाठी अमरावतीमध्ये 5 ऑक्टोबरला उपस्थित राहणार अशा पद्धतीची एक बातमी परवा दिवशी आली. त्याच्यानंतर काही प्रतिक्रिया येऊ लागल्या आणि पुढच्या 24 तासामध्ये एक पत्र जे हस्तलिखित आहे, जे कमलताई गवई यांच्या नावानं लिहिलेलं आहे असं दाखवलं जात आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी आपण या कार्यक्रमाला कसे जात नाही आहोत याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट केली आहे, संघाच्यावरती टीका केलेली आहे. हे पत्र व्हायरल झालं, पण ते खरोखर कमलताई गवई यांनीच लिहिलेलं आहे का हे आत्ता या क्षणापर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. त्यांनी समोर येऊन अजूनही या कार्यक्रमाबद्दलची आपली भूमिका काय आहे, आपण जातोय की नाही हे स्पष्ट केलेलं नाहीये. आणि त्यातच गोंधळ अजून वाढला ज्यावेळी कमलताईंचेच पुत्र सध्याचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे भाऊ राजेंद्र गवई, जे RPIचे नेते पण आहेत, त्यांनी स्पष्ट केलं की या सगळ्याबद्दल जे पत्र व्हायरल होतंय तो कुणीतरी खोडसाळपणा केलेला असू शकतो आणि जर कुणी आमंत्रण दिलं तर त्याच्यामध्ये ते स्वीकारलं म्हणून लगेच विचारधारेला म्हणजे काळं फासलं किंवा विचारधारा बुडवली असं कसं काय होऊ शकतं. आता प्रश्न हा आहे की मुळात सरन्यायाधीशांच्या आईला अशा कार्यक्रमाला संघाला बोलवावंसं वाटतंय. विजयादशमीचा उत्सव संघाचा शंभरीचा कार्यक्रम आहे आणि नागपुरात जरी मुख्य कार्यक्रम असला तरी हा जो कार्यक्रम होतोय तो 5 ऑक्टोबरला अमरावतीमध्ये होणार आहे, ज्याच्यासाठी संघाचे नंदकुमारजी, जे नंदकुमारजी दिल्लीचे आहेत ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. म्हणजे कार्यक्रम जो आहे तो सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीतला पण नाही आहे, अमरावतीमध्ये होणार आहे, 2-3 दिवसानंतर होणार आहे विजयादशमीच्या. पण तरी देखील ज्यावेळी सरन्यायाधीशांच्या मातोश्री तिथं जातात त्यावेळी त्याची चर्चा जी आहे ती होणं साहजिक आहे. आता त्याच्यामध्ये हा पण प्रश्न आहे की कमलताई गवई यांना आपण केवळ सरन्यायाधीशांच्या मातोश्री असं म्हणून बघायचं का, कारण त्यांचं एक स्वतःचं व्यक्तिमत्व पण आहे. डॉक्टर कमलताई गवई या दादासाहेब गवई यांच्या नावाने ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या स्वतःच्या नावाने देखील काही शिक्षण संस्था आहेत, त्याच्यावरती त्या कार्यरत आहेत. आणि अशा वेळी त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आपण भूषण गवई जे सरन्यायाधीश आहेत त्यांना जोडायचं का?
खरं तर अवघड प्रश्न आहे, पण हा जास्त अवघड केलेला आहे संघाच्या चलाख किंवा कावेबाज म्हणता येईल अशा पद्धतीच्या निमंत्रणानं. कारण संघाला एक सर्वसमावेशकता जी आहे ती हवी आहे. आपण केवळ एका ठराविक वर्गाचं प्रतिनिधित्व करत नाही, आपण सगळ्यांसाठी काम करतोय. विशेषतः जो शोषित वर्ग आहे, जो मागासलेला वर्ग आहे, त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये दरी नाही हे दाखवण्यासाठी संघाला अशा पद्धतीच्या काही लोकांची उपस्थिती आवश्यक वाटते आणि त्याच्यामध्ये कमलताई गवई यांना त्यांनी निमंत्रण. आता त्यांना निमंत्रण देताना केवळ शिक्षण संस्थेच्या त्या ट्रस्टी आहेत म्हणून त्यांना निमंत्रण दिलेलं आहे का? याच्या आधी अमरावतीमध्ये मग ते निमंत्रण देऊ शकले असते, पण बरोबर ज्यावेळी भूषण गवई देशाचे सरन्यायाधीश आहेत त्याचवेळी निमंत्रण दिल्यानंतर साहजिक आहे की सरन्यायाधीशांच्या आई तिथं जात आहेत, याच्यातून आपोआप भूषण गवई यांचं सरन्यायाधीश पद आणि त्या पदाच्या भोवती असलेली प्रतिष्ठा आणि त्याच्यातले सगळे अर्थ हे चलाखीनं वापरले जातात, एक प्रकारे हायजॅक होतात असं देखील म्हटलं जातं. आता स्वतः भूषण गवई यांची त्याच्याबद्दलची भूमिका काय आहे हे आत्ता आपल्याला कळू शकणार नाही, कारण ते एका म्हणजे न्यायसिद्ध पदावरती आहेत आणि या पदावरती असताना ते कदाचित इतकं राजकीय बोलणार नाहीत. निवृत्तीनंतर काय ते करतायत हे आपल्याला कळेलच. पण शंभरीच्या काळामध्ये ज्यावेळी संघ जवळपास देशातल्या 150 शहरांमध्ये असे कार्यक्रम करणार आहे, त्यावेळी कमलताई गवई या कार्यक्रमाला आता जाणार की नाही? आता सगळ्यात पहिल्यांदा तर मुद्दा हा आहे की संघाचं अमरावतीमधल्या शाखेचं एक निमंत्रण पत्र आहे जे अधिकृतपणे बातम्यांमध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर कमलताई रा गवई असं नाव लिहिलेलं आहे. विपश्यना आचार्य अध्यक्ष श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अशी त्यांची उपाधी लिहिलेली आहे आणि हे निमंत्रण पत्र जे आहे ते व्हायरल झालेलं आहे. त्याच्या आधारे काही बातम्या पण आल्या. आता या पत्रानंतर म्हणजे जेव्हा या बातम्या आल्या त्याच्यानंतर साहजिक आहे की एकतर दलित वर्गातली व्यक्ती ज्यांनी बाबासाहेबांच्या सोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली होती, रासू गवई, अशा व्यक्तीच्या घरातलं कुणीतरी या कार्यक्रमाला जात आहे. आणि त्यातही लक्षात घ्या की विजयादशमीचं महत्त्व बौद्ध धर्माच्या दृष्टीनं सुद्धा एक वेगळं आहे, कारण तो धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. अशा वेळी त्यांच्या तिथं जाण्याच्या काही प्रतिक्रिया येऊ लागल्या आणि त्याच्यामध्ये एक पत्र जे आहे ते व्हॉट्सअपवरती व्हायरल झालं. पत्र काय आहे मी तुम्हाला सगळं वाचून दाखवतो, कारण त्याच्यातल्या प्रत्येक शब्दाला काही अर्थ आहे.
हेडलाईन आहे, मी आंबेडकरी आहे, संविधानाप्रती प्रामाणिक राहीन. खाली कमलताई गवई. अमरावती, महाराष्ट्र राज्यातून नुकत्याच प्रकाशित झालेल्या RSS Vijayadashami कार्यक्रम 5 ऑक्टोबर सायंकाळी 6 वाजता आयोजित श्रीमती नरसम्मा महाविद्यालय मैदान होणाऱ्या कार्यक्रमाची बातमी धादांत खोटी आहे. श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापक अध्यक्ष म्हणून आंबेडकरी विचारानं ओतप्रोत व देशाच्या संविधानाप्रती माझे घराणे अविरत प्रामाणिक असल्यामुळं संघाच्या अमरावती येथील आगामी होऊ घातलेल्या कार्यक्रमाला कदापिही हजर होणार नाही. सामाजिक जाणीवेला कुठल्याही प्रकारे दुःख होऊ देणार नाही. महाराष्ट्रातीलच नव्हे तर सर्व भारतातील जनतेने याची नोंद घ्यावी. विजयादशमी ही हिंदू संस्कृती असली तरी आम्हाकरिता धम्मचक्र परिवर्तन दिन अशोका विजयादशमी महत्त्वपूर्ण आहे. अपप्रचार किंवा बातमीला सामाजिकदृष्ट्या बळी न पडता या निवेदनाद्वारे प्रकाशित झालेल्या बातमीचा निषेध व धिक्कार करते. तमाम माझ्या आंबेडकरी जनतेने याची दखल घेऊन माझ्यावर विश्वास ठेवावा. मला विश्वासात न घेता किंवा लेखी होकार न घेता हे RSSचं षडयंत्र आहे. सदरहू निमंत्रण मी स्वीकृत करीत नाही. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना मनपूर्वक दादासाहेब गवई परिवारातर्फे शुभेच्छा व साधुवाद. सही कमलताई गवई. हे पत्र लिहिलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं संशय जो आहे तो खूप वाढला. आता याच्यामध्ये शब्द काय बघा, संघाचं षडयंत्र आहे, आपल्याला न विचारता हे आमंत्रण छापलं गेलं, आपला लेखी होकार सुद्धा घेतला गेलेला नाहीये असं लिहिलेलं आहे. पण खरोखर ही कमलताईंची भूमिका आहे का, हे पत्र त्यांनी लिहिलेलं आहे का, हे एकदा स्पष्ट व्हायला हवं. ते मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. आता राजेंद्र गवई यांनी याच्याबद्दल काय म्हटलेलं आहे ते तुम्ही ऐका.
3 ते 5 तारखेला संघाचा कार्यक्रम अमरावतीत होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आईसाहेबांना निमंत्रण भेटलेलं आहे. नाही, आईसाहेबांनी ते निमंत्रण स्वीकारलंही आहे. याच्यापूर्वी म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अमरावतीचा, हा विजयादशमीच्या नंतर संघाचा मुख्य कार्यक्रम नागपूरला आहे, त्याच्यानंतर 3 दिवसांनी आहे. परंतु मुख्य कार्यक्रमाला यापूर्वी आदरणीय दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. मुख्य कार्यक्रमाला नागपूरच्या दादासाहेब गवई सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. त्यामुळे आईसाहेबांनी त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. आणि तसेही गवई परिवाराचे पक्षविरहित असे संबंध आहेत. त्या काळामध्ये गवई साहेबांचे अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधी यांचे अतिशय जवळचे संबंध होते.
विदर्भाचे नेते, महाराष्ट्राचे नेते दिवंगत गंगाधरजी फडणवीस विदर्भाचे असल्यामुळे आणि विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे दोघांचे तर एवढे घनिष्ठ संबंध होते की भावभावाचे संबंध होते, परंतु विचारधारा त्यांची नेहमी वेगळी राहिली. तेव्हा एखाद्याच्या कार्यक्रमाला गेलं की आपली विचारधारा बदलेल असं मुळीच नाही. एकमेकाच्या कार्यक्रमात गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे. मी काही गोष्टी सांगू इच्छितो की दादासाहेबांबद्दल बरंचसं काही सोशल मीडियावरती उलटंसुलटं लिहिलं गेलं की बाबा त्यांचे सगळ्यांचे संबंध असल्यामुळे त्यांना विधान परिषदेचे सदस्य, सभापती बरेच पदं मिळाले. मी आज एकच सांगू इच्छितो की गवई साहेबांना इंदिरा गांधींनी त्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये जर प्रवेश केला तर मुख्यमंत्री पद देऊ अशा प्रकारचं कबूल केलं. मला स्वतः सोनिया गांधींनी 2009 आणि 2014 आणि आता 2019ची निवडणूक 2009 आणि 14मध्ये सोनिया गांधींनी आणि 2019मध्ये मला मल्लिकार्जुन खरगे यांनी ऑफर दिली होती की तुम्ही जर पंजा निशाणीवरती उभे राहिला तर आम्ही तुम्हाला लोकसभेची तिकीट देऊ. गवई परिवार हा सत्ताच्या मागे कधी नाही. सत्ता जर त्यांना पाहिजे असती तर याच्यापेक्षा मोठे मोठे पदं दादासाहेब गवईंना मिळू शकले असते, मलाही मिळू शकले असते. मी स्वतः MBBS post graduate dermatology आहे. 28व्या वर्षी मी सोमय्या मेडिकल कॉलेजमध्ये टीचरचं काम करत होतो. आज मी कुठपर्यंत पोचलो असतो, परंतु पक्षासाठी, या विचारासाठी आणि मी त्या पदाचा राजीनामा दिला आणि आजही आमची विचारधारा पक्का आहे. मैत्री राहीलच, पण विचारधारा पक्का आहे. आज भूषणजी एका मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत. गवई साहेबांचे जे काही विरोधक होते त्यांच्या पोटात दुखतंय आणि त्याच्यामुळे उलट्या सुलट्या ज्या सोशल मीडियावरती जे काही लिहिलं जाते ते गवई साहेबांचे विरोधक मुद्दामून भूषणजी मोठ्या पदावरती गेल्यामुळे त्यांच्या पोटात दुखत असल्यामुळे ते करीत आहेत. तेव्हा ठीक आहे, उलट्या सुलट्या होत आहेत, पण काही पॉझिटिव्ह रिॲक्शनसुद्धा आहेत. त्याच्यामुळे मी त्याच्याकडे फारसं दुर्लक्ष करतोय. मी आईसाहेबांना तर सांगेल की अजून आईसाहेबांनी निर्णय घेतलेला नाही, तुम्ही कोणताही निर्णय घ्या, एक मुलगा म्हणून आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सरचिटणीस म्हणून मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहील. कारण की सोशल मीडियामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह होत राहते, लोक करत राहतात. मला काय त्याच्यावरती जास्त बोलायचं नाही, बोलता येईल, पण अजून त्याच्याबद्दल दुर्लक्षच करणं बरोबर राहील. आणि माझा बाईट संपवण्यापूर्वी मी एकच सांगतो की दादासाहेब गवई आणि अटल बिहारी वाजपेयी यांचे अतिशय जवळचे संबंध होते. किंबहुना किंवा ते इंटरनॅशनल कॉन्फरन्सला जायचं ते एका रूममध्ये, त्या काळामध्ये असे प्रत्येक लीडर वेगवेगळे रूम घेत नव्हते, दोघांना मिळून एक रूम घ्यायला लागत होती, रूम शेअर करत होते. एका बेडवरती अटल बिहारी वाजपेयी, दुसऱ्या बेडवरती दादासाहेब गवई, असे संबंध होते. परंतु जेव्हा अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधानांचं जेव्हा पंतप्रधान टिकण्यासाठी जे मत लागत होतं गवई साहेबांचं, गवई साहेबांनी ते पद दिलं नाही. पण त्याही पलीकडे नंतर अटल बिहारी वाजपेयी आले. दीक्षाभूमीला जेव्हा गवई साहेबांनी बोलावलं तेव्हा अटल बिहारी वाजपेयी आले आणि ते अरेतुरे गवई साहेबांना म्हणाले की ते त्यांचे संबंध जसे असल्यामुळे ते अरेतुरे म्हणायचे. ते म्हणाले की गवई, तूने मुझे वोट नहीं दिया, मेरा पंतप्रधान पद तब गया था, लेकिन ये दीक्षाभूमि के प्रगति के लिए तुमको जो जो भी फंड चाहिए वो फंड मैं देने के लिए कभी पीछे नहीं हटूंगा. अशा प्रकारचे लोक तिथे होते. आज कुठे लोक गेलेले आहेत? व्यक्तिगत संबंध आणि विचारधारा ही वेगळी असते. आमची विचारधारा कायम आहे. सर्व धर्म समभाव, सर्व धर्म जो पक्ष घेईल त्याच्यासोबत आम्ही कालही होतो, आजही आणि उद्याच राहील, पण व्यक्तिगत संबंध आपण कायम ठेवले पाहिजे या मताशी मी बिलकुल पक्का आहे.
सगळ्यात पहिला मुद्दा आहे की जर अशा पद्धतीनं सरन्यायाधीशांच्या आईच्या नावाचं हे पत्र व्हायरल होत असेल त्यांची भूमिका नसताना, आणि जर असे शब्द त्यांच्या नावाने लिहिले कोणी असतील तर त्या पत्राच्या पाठीमागं नेमकं कोण आहे हे पहिल्यांदा शोधायला पाहिजे, कारण हे पत्र मग लिहिलं कुणी हे आपल्याला कळायला पाहिजे. आता 5 तारखेच्या या कार्यक्रमाला कमलताई जातायत का, त्या काही प्रकृतीच्या कारणाचं निमित्त पुढं करतायत का, हे पण आपल्याला अजून माहिती नाही, पण त्याच्याबद्दलची चर्चा रंगते. पण ज्या अर्थी थेटपणे निमंत्रण पत्रिकेवरती नाव आलेलं आहे, त्याच्या बातम्या आलेल्या आहेत, त्याच्याबद्दलच्या उलटसुलट चर्चा होत आहेत, त्याच्यानंतर मात्र आता त्यांनी न जाणं याचे बरेचसे अर्थ जे आहेत ते काढले जाणार हे उघड आहे. आता संघानं हे जे अशा पद्धतीने इतर लोकांना निमंत्रित करण्याचं काम याच्या आधीसुद्धा केलेलं आहे. म्हणजे अगदी 1981मध्ये सुद्धा दादासाहेब गवई हे संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते, याचे फोटोसुद्धा सोशल मीडियावरती आता व्हायरल केले जात आहेत. RPIचे इतर नेते खोब्रागडे हे सुद्धा उपस्थित होते हे सुद्धा सांगितलं जात आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रणव मुखर्जी ज्यावेळी म्हणजे माजी राष्ट्रपती म्हणून त्यांना बोलवण्यात आलेलं होतं त्यावेळी ते या संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले होते. आणि केवळ प्रणव मुखर्जीच नव्हे तर अशी बरीच नावं आहेत. म्हणजे 2022मध्ये पत्रकार वगैरे सगळेच, अश्विनी कुमार नावाचे पंजाब केसरी ग्रुपचे सहसंस्थापक होतं, त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. श्री श्री रविशंकर यांना बोलवण्यात आलेलं होतं. नेपाळ आर्मी चीफचे जनरल रुकमानगुद काटवाल 2017मध्ये त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. अगदी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा प्रयत्न जो आहे तो संघानं अनेकदा केलेला आहे. आता जी नावं मी घेतली की जी थेट संघाच्या विचारसरणीची नाही आहेत, पण यातली काही नावं अशी पण आहेत की जी नंतर संघाच्या अधिक जवळ गेलेली आहेत. श्री श्री रविशंकर हे जरी थेट संघाचे नसले तरी परिवाराच्या सोबत किती असतात, भाजपशी त्यांची किती जवळीक आहे हे आपल्याला माहिती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यातले काही लोक नंतर भाजपचे थेटपणे खासदार झालेले आहेत. म्हणजे ज्यांचं मी आत्ता नाव घेतलं अश्विनी कुमार, पंजाब केसरी ग्रुपचे, नंतर ते भाजपच्या तिकिटावरती खासदार झालेले आहेत. त्यामुळं हा एक असा प्रयत्न असतो की ज्याच्या माध्यमातून तुमच्या विचारसरणीचा शिक्का हा त्यांना लावायचा असतो आणि त्या दृष्टीनं ही चर्चा जी आहे ती या सगळ्याची आता होती आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याबद्दलचा एक वाद नुकताच चर्चेमध्ये होता, ज्यावेळी त्यांनी एका मंदिरामधल्या मूर्तीचं जीर्णोद्धार व्हावा, ती दुरुस्त व्हावी म्हणून जी याचिका आलेली होती त्या याचिकाकर्त्याला फटकारलेलं होतं आणि इतकीच जर तुमची देवावरती श्रद्धा असेल तर तुम्ही जाऊन ही विनंती देवाला करा, अशा पद्धतीचं एक विधान त्यांनी केलेलं होतं. त्याच्यावरनं बऱ्याच उजव्या विचारसरणीच्या समर्थकांच्या भावना दुखावलेल्या होत्या. त्याच्यानंतर गवईंनी थोडंसं एक स्पष्टीकरण पण दिलेलं होतं. पण या पार्श्वभूमीवरती संघाच्या मातोश्रींना विजयादशमीच्या कार्यक्रमाला निमंत्रण गेलेलं आहे आणि ते आता स्वीकारलेले आहे अशा बातम्या आलेल्या आहेत. पण त्या पत्राचं गूढ नेमकं काय, ते पत्र कोणी लिहिलं आणि ते आता खरोखर जात आहेत की नाहीत याच्याबद्दलच्या चर्चा या निमित्तानं रंगत आहेत. संघ वरवरनं जरी वाटत असेल की अशा पद्धतीनं दिलखुलासपणा दाखवतोय, इतर विचारसरणीच्या लोकांना आपल्याकडे बोलावतो, पण हे केवळ प्रतिकात्मक न राहता ज्यावेळी तुम्ही इतर विचारांचा, इतर धर्मियांचा आदर करू लागाल, जर केवळ कार्यक्रमांना बोलवून आपण सर्वसमावेशक आहोत हे दाखवता, तशीच सर्वसमावेशकता ही विचारांमध्ये, आचरणामध्ये जर आली तर कदाचित याला कोणी ढोंग म्हणणार नाही. पण केवळ त्याच्यामध्ये अशा आमंत्रणामधून आपला सुसंवाद जो आहे तो सगळ्या बाजूंनी होतो आहे हे दाखवण्याचा प्रयत्न असताना प्रत्यक्षात विचारसरणी मात्र संकुचित ठेवायची आणि काम मात्र अशा पद्धतीनं करायचं की बेमालूमपणे ते कुणाला कळणार नाही, याला कावेबाजपणा म्हणतात. अर्थात एकाची टिप्पणी अशी पण होते की संघ हा सर्वभक्षी आहे, कुणाला सोडत नाही, सगळ्यांना आपल्या मिठीमध्ये घेतो आणि त्याच पद्धतीनं कदाचित जे जे कुणी या सगळ्या विचारसरणीच्या विरोधात दिसत आहेत ते आपलेच आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या निमित्तानं केला जातोय. आपल्याच कार्यक्रमामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या मुलाखतीमध्ये राजू परुळेकर यांनी या संदर्भात कमलताईंना एक आवाहन केलेलं होतं, अगदी काल परवाचं आहे ते, ते जाता जाता ऐका आणि त्याच नोटवरती आपण हा आजचा व्हिडिओ थांबूयात. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं या आवाहनाबद्दल हे देखील कमेंट्समध्ये नक्की कळवा. राहतोय.
प्रशांत, आपण एक आवाहन मी करू शकतो का? म्हणजे मला माहीत नाही हे कॉन्स्टिट्युशनल आहे, म्हणजे एक व्यक्ती म्हणून मी आवाहन करतो, मला आईसारख्या आहेत त्या, की सरन्यायाधीशांच्या माता आहेत त्या, आमच्याही आई आहेत, त्यांनी या RSS नावाच्या एका आतंकवादी संघटनेच्या शंभरीला अमरावतीत जाऊ नये असं मी मनपूर्वक आणि कळकळीचं आवाहन करतो.
हो हो
जे असंख्य दीनदुबळ्या दलितांचं आज दमन करतायत त्या सर्वांना तो पाठिंबा दिल्यासारखं होईल आणि त्या आईने आम्हाला पाठिंबा द्यावा, त्यांना नाही देऊ.
त्यांची एक कृती.